गणेशोत्सवानिमित्त बाळीवेस येथील श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळ उत्सव समिती आयोजित सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमात 400 महिलांनी सहभाग घेतला.
गणेशोत्सवानिमित्त उत्सव समितीतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही कसबा गणपती उत्सव मंडपात श्रीमंत मानाचा कसबा गणपती महिला मंडळाच्या सहकार्यानं आयोजित श्रींच्या सामूहिक अथर्वशीर्ष पठणाला सकाळी 9 वाजता श्रींच्या नित्यपूजनानं प्रारंभ झाला. नित्यपूजेनंतर श्रींच्या प्रतिकात्मक मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री गणेश अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सामूहिक अथर्वशीर्ष पठणाच्या या कार्यक्रमात परिसरातील मुली, महिला भाविक सहभागी झाल्या होत्या. यामध्ये सुमारे 400 महिला भाविक सहभागी झाल्या होत्या. अथर्वशीर्ष पठणानंतर जमलेल्या भाविकांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. तसंच या कार्यक्रमाचं पौरोहित्य गिरीस्वामी आणि सिद्धूस्वामी यांनी केलं. इरकलचे आमदार विजयानंद काश्यप नवरू यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्सव अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, नंदकुमार दर्गोपाटील, चिदानंद मुस्तारे, बिपिन धुम्मा, शिवानंद बुगडे, उत्सव उपाध्यक्ष महेश हादरे, अमित गुंगे, पुष्कराज मेत्री, सूरज गुंगे, कैलास मेंगाणे, संदीप जोशी, सोमनाथ मद्रे, नागनाथ मेंगाणे, आनंद मुस्तारे, तसंच महिलांमध्ये पुष्पा गुंगे, पुष्पा भोगडे, तेजस्विनी गुंगे, संगीता खुने, बबिता धुम्मा, संगीता मेंगाणे, विद्या जोडभावी, शिल्पा गुंगे, धानू साबणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्रींच्या या अथर्वशीर्ष पठणावेळी श्रीमंत मानाचा कसबा गणपती महिला मंडळाच्या सदस्यांनी इलकल साडी घालून केलेली गणेशाची आराधना, श्रींचा मनमोहक पुष्पहार, विविध आभूषणांनी करण्यात आलेली सजावट भाविक भक्तगणांचं लक्ष वेधून घेत होती. सोलापूर शहरात उत्सव प्रसंगी सामूहिक अथर्वशीर्ष पठणाची सुरुवात करणारं कसबा गणपती हे पहिलं मंडळ आहे. तसंच उत्सव आणि गणेश जयंतीवेळी अखंडित सामूहिक अथर्वशीर्ष पठणाची परंपरा अखंडित सुरू आहे. या सामूहिक पठणाद्वारे समाजातील सर्व स्तरातील भाविक भक्तांना सामावून घेण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे, अशी माहिती मंडळाचे उत्सव समिती अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे यांनी यावेळी दिली. अथर्वशीर्ष पठण प्रसंगी महिला भाविकांनी सहभाग घेत गणेशाची आराधना केली.
नलो दिलो नवः त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो. गणादि पूर्व उच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार.